खदान पोलीस ठाणे हद्दीत सावत्र बापानं 5 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या गंभीर प्रकारामुळे समाज मनसुन्न झालं असून पोलिसांनी आरोपी नराधम बापाला अटक केली आहे. शहरातील खदान पोलीस ठाणे हद्दीतील ही घटना असून पीडित चिमुकलीच्या आईनं तिला घरी झोपवून ती गरबा पाहण्यासाठी गेली. त्यावेळी आरोपी नराधम बापानं दारूच्या नशेत 5 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केला. तिची आई गरबा पाहून घरी परत आल्यानंतर पीडित चिमुकली तिला प्रचंड घाबरलेली दिसून आली. तिनं विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र ती बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. शेवटी वडील झोपी गेल्यानंतर तिनं संपूर्ण घटनाक्रम आपल्या आईला सांगितला. दुसऱ्या दिवशी आई आपल्या पीडित मुलीसह खासगी डॉक्टरांकडे तपासणीसाठी गेली. डॉक्टरांनी त्यांना सर्वोपचार रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला. सर्वोपचार रुग्णालयात गेल्यानंतर डॉक्टरांनीच संपूर्ण घटनाक्रम पोलिसांना सांगितला. घटनेची माहिती मिळताच खदान पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांनी शोधमोहीम सुरू केली आणि अत्यंत शिताफीनं आरोपी नराधम बापास अटक करण्यात आली. पोलिसांनी आरोपी विरुद्ध खदान पोलीस ठाण्यात पोक्सोसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू केला आहे.
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये एका 5 वर्षीय चिमुकलीवर तिच्या सावत्र वडिलांनी लैंगिक अत्याचार करल्याची घटना झाली आहे. तक्रारदार जी मुलगी आहे तिच्या आईने जी तक्रार दिली त्यानुसार मुलीची आई ही रात्री गरबा पाहण्यासाठी बाहेर गेली होती आणि मुलगी घरी होती. त्यास घरी असताना त्या वेळेमध्ये त्या वडिलांनी, सावत्र वडिलांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. आई गरबा पाहून जेव्हा घरी परत आली त्यावेळेस त्या मुलीने आईला घडलेली घटना सांगितली. त्यानुसार तिच्या आईने आज पोलिसांना तक्रार दिली. त्या तक्रारीनुसार आज गुन्हा दाखल झालेला आहे. त्या सावत्र वडिलांना आमच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे. त्यांना आम्ही अटक करून आम्ही पुढील कारवाई करत आहोत.